बोधलेनगर आंबेडकरवाडी सिद्धार्थ हॉटेल समोर नाशिक पुणा रोड नाशिक येथे उमेश मन्नाभाऊ जाधव, नाशिक शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच MJ group यांच्यामार्फत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव निमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
घायाला भक्त फजिती होती माय मोठी.
पार्टी नाशिक शहर उपाध्यक्ष उमेश मन्ना भाऊ जाधव यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करीत उपस्थित मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी उमेश मन्ना जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष. माझ्या परिसरात गेल्या 15 ते 20 वर्षापासून बोधलेनगर परिसर, आंबेडकरवाडी या ठिकाणी मी मोठ्या जल्लोषात भीमजयंती साजरी करतो. तर माझ्याकडून आणि माझ्या MJ ग्रुपकडून सर्व नागरिकांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
उमेश मन्नाभाऊ जाधव, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, MJ group Bodhlenagar, Prashant भाऊ जाधव, चंद्रकांत भाऊ गांगुर्डे, मायकल भाऊ निंबाळकर, विशाल भाऊ भडांगे, नितीन भाऊ हाटकर, नितेश चिकणे, यश उनवणे, अजित हाडळ, वृषभ साळवे, गौरव मोरे, आकाश जाधव, सागर उनवणे, सिद्धार्थ हिरे, गौरव हिरे, मयूर भोळे, अनिकेत चिकणे, ज्येष्ठ नागरिक संघ बोधलेनगर. असंख्य भीमसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी शाहरुख पिंजारी, नाशिक.